मोरया. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या चाफेड भोगलेवाडी इथल्या श्री गायगोठण गणपती मंदिरात माघी गणेश जयंती उत्सव 2024 13 फेब्रुवारीला अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी असंख्य भाविकांनी तसेच माहेरवाशिणींनी श्री गणेशाचे दर्शन घेतले आणि यंदा या दिवशी अंगारकी योग असल्यामुळे भाविकांनी तिथे अलोट गर्दी केली. या मंदिराची स्थापना विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर 2004 साली झाली होती. गेली 20 वर्षे या मंदिरात माघी गणेश जयंती उत्सव उत्साहाने साजरा होतो. सकाळी पुरोहितांकरवी विधिवत गणेश पूजा, मंत्रपुष्पांजली यावेळी संपन्न झाली. त्यानंतर श्री सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली. यंदा श्री गणेश पूजेचा मान वाडीतील मयूर रमेश भोगले आणि श्री सत्यनारायण पूजेचा मान नितेश शशिकांत भोगले या उभयतांना मिळाला. दिवसभर पंचक्रोशीतील नामवंत संगीत भजने संपन्न झाली. यात शिरगाव निमतवाडी गुरुमाऊली प्रासादिक मंडळ, चाफेड भोगलेवाडी येथील गणेश प्रासादिक भजन मंडळ, कोंडिये येथील पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ, कणकवली येथील स्वयंभू फुगडी मंडळ, चाफेड राणेवाडी येथील कुलस्वामिनी प्रासादिक भजन मंडळ, चाफेड घाडीवाडी येथील गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ, भरणी घाडीवाडी येथील स्थानेश्वर प्रासादिक भजन मंडळ, बीडवाडी गावठण येथील श्री गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ, कुवळे येथील गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ, किंजवडे येथील गांगेश्वर प्रासादिक भजन मंडळ अशा मंडळांनी सुस्वर संगीत भजने सादर केली. रात्री उशिरा वेंगुर्ले येथील श्री दत्तमाऊली पारंपरिक दशावतार नाट्यमंडळाचा सामाजिक संदेश देणारा मीनाक्षी सुंदरेश्वर हा पौराणिक नाट्यप्रयोग संपन्न झाला. या सोहळ्याला सायंकाळी आमदार नितेश राणे यांनी विशेष भेट देऊन गणेशांचे दर्शन घेतले. त्यांचा देवस्थान समितीच्या तर्फे माजी सरपंच सत्यवान भोगले यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच भाजपाचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, भाजपचे युवा मोर्चाचे देवगड तालुकाध्यक्ष अमित साटम, गावचे सरपंच किरण मेस्त्री, माजी सभापती अमित साळगावकर, देवगड ST आगार प्रमुख निलेश लाड, कणकवली आगार प्रमुख संदीप पाटील, देवगड पोलीस निरीक्षक संतोष भालेराव, शिरगाव विद्युत महावितरणचे शाखा अभियंता SS भाये, देवगड ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे शाखा अभियंता RY Suryavanshi, Kankavli Kalmath Gawdewadi प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ रश्मी आंगणे, चाफेड भोगलेवाडी प्रशालेचे मुख्याध्यापक आबासाहेब खेडकर, माजी सरपंच आकाश राणे, माजी सरपंच सौ संचिता भोगले, भारतीय मजदूर संघाचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक घाडीगावकर, भरणी सरपंच अनिल बागवे, चाफेड ग्रामसेवक हनुमंत तेरसे, माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष विजय परब, ग्रामपंचायत सदस्य सुदर्शन उर्फ नागेश साळकर, सुनील कांडर यांनीही उपस्थित राहून बाप्पांचे दर्शन घेतले. या सोहळ्याला आलेल्या सर्व भाविकांचे श्री गायगोठण गणपती मंदिर देवस्थान समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल परब, उपाध्यक्ष प्रशांत राणे, खजिनदार सचिन परब, सरचिटणीस संतोष भोगले, ग्रामीण विकास मुंबई मंडळाचे अध्यक्ष गोविंद उर्फ बापू कांडर, उपाध्यक्ष प्रकाश राणे, सेक्रेटरी सागर कांडर, सहसेक्रेटरी संतोष राणे, खजिनदार रामदास भोगले, माजी अध्यक्ष पंढरीनाथ कांडर, माजी खजिनदार सत्यवान कांडर, बाबू घाडी तसेच ग्रामस्थ मंडळी यांनी विशेष आभार मानले. यावेळी उपस्थित सर्व भजनी बुवांचे शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार झाला. दुपारपासून रात्री उशिरापर्यंत आलेल्या या सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या सोहळ्यात मंदिराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज आणि भवानी माता चित्र देखावा भाविकांचे लक्ष वेधून घेत होता. संपूर्ण मंदिर परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली, तर मंदिरात आकर्षक पर्णफुले सजावट ज्ञानेश्वर भोगले यांनी केली. या सोहळ्याच्या आदल्या दिवशी महिलांचे हळदीकुंकू संपन्न झाले. या संपूर्ण सोहळ्याचे सूत्रसंचालन गावचे सुपुत्र तथा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त केंद्र प्रमुख विजय भोगले यांनी अत्यंत बहारदार नेटकेपणे केले. या उत्सवाची सांगता पहाटे काकड आरती आणि दुसऱ्या दिवशी ब्राह्मण भोजनाने झाली. दरवर्षी हा माघी गणेशोत्सव हा चाफेड गावात एक एकता, सौहार्द आणि भरभराट आणतोय. 2025 सालचा उत्सवही आणखी काहीतरी नवीन उपक्रमांसह साजरा करायचा मानस गायगोठण गणपती मंडळ देवस्थान समिती पदाधिकारी आणि सदस्य यांनी व्यक्त केला. हा उत्सव सोहळा अत्यंत सुनियोजित पद्धतीने संपन्न झाला अशी प्रतिक्रिया सर्व भाविक भक्तांनी या नियोजनाबद्दल दिली.